तर बघा काय माहिती आहे, TET आणि आम्ही भरले जाणारे सर्व सुप्रीम कोर्टात शिक्षकांना TET अनिवार्य असा निर्णय दिला आहे असे मेसेज या निकाल ग्रुपवर फिरत आहे. परंतु मुळात सुरुवात अशी आहे, निकाल हा कोणीतरी न्याय मागितल्यानंतर दिला जातो एवढे लक्षात घ्यावे. तर TET संदर्भात कोणी न्याय मागितला, कोणी रीट दाखल केले, तो निकाल कोणत्या संस्थांच्या बाबतीत अथवा राज्यांच्या बाबतीत आहे, ह्या व अशा अनेक गोष्टी स्पष्ट होणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्र राज्यात RTEनुसार अशी पात्रता परीक्षा सक्तीची असावी असा कोणताही कायदा अस्तित्वात नाही. मग हा निकाल कशाच्या संदर्भात व का आणि कशासाठी दिला असा प्रश्न तयार होतो. नापास होणाऱ्यांची संख्या मोठी निर्माण झाल्यास सेवेत केवढा मोठा व्यत्यय येईल व सरकारी यंत्रणा किती ढवळून निघेल याचा कुठे विचार केलेला दिसत नाही. त्यामुळे आधी हा निकाल काय आहे हे नेमके समजून घ्यावे लागेल, कारण निकालाचा अर्थ हा वेगवेगळ्या संदर्भाने घेता येतो. न्यायालयाची भाषाही क्लिष्ट असते, संपूर्ण तज्ज्ञ माणसाकडून ते समजून घेणं गरजेचं आहे. आगाऊ बाऊ उगाच बाऊ करून घाबरून जाऊ नये. शेंडा आणि मूळ काही माहीत नसताना सगळीकडे बोंबाबोंब सुरू झाले. TET अनिवार्य नाही तर फक्त निर्देशिका आहे. D.Ed B.Ed झालेले शिक्षक अनेक आहेत, मग सगळ्यांनाच नोकरी कशी देणार? जागा तर मर्यादित असतात, म्हणून त्यासाठी घेतलेली ती तरतूद आहे. असं कोणी जसे की गुणांचे पात्रता निकष लावले तर समान गुण असले तरी अनेकजण असतात, शिवाय आरक्षण बिंदू असतात. त्यावेळी TETची योजना आहे 23 तारखेची अधिसूचना ऑगस्ट 2010मध्ये, परंतु सरसकट NCTच्या अधिकारांना जुमानता TET इयत्ता पहिले ते आठवीपर्यंत अनिवार्य करण्यात आली आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद कायद्याच्या कलम 12 अंतर्गत 1993 29मध्ये इंटरमिडिएट लेवलपर्यंत पात्रता निश्चित करणे ठीक आहे, परंतु कलम 3 आणि त्याच अधिसूचनेतील 4 अपवादांना परवानगी देतात, जेथे TET उत्तीर्ण शिक्षक म्हणून नियुक्ती किंवा सुरू ठेवण्यासाठी TET आवश्यक नाही आणि TET पात्र न होण्याचे परिणाम RTEमध्ये दिलेले नाहीत. म्हणून सेवेतील शिक्षक जर TET उत्तीर्ण झाले नाहीत तर सर्व कामकाजावर त्याचा काय परिणाम होईल हे आपणास सगळ्यांना ज्ञात आहे. थोडक्यात काय तर कोणी येतात आणि नको तिथे आपली अक्कल पाजतात व सर्व चांगले चालू असलेले विस्कळीत करून टाकतात. परंतु काही सर्व काही असे असो आपण घाबरून जाऊ नये, योग्य मार्ग निघतो. संच्या मनात जशी आपण थांबायची तशी काहीतरी चांगले मार्ग निघतील. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.